विशाखा ही एक उपासिका होती. भिक्खूंना भिक्षा देणे हा तिचा प्रघात होता. एके दिवशी तिच्याबरोबर राहत असलेली तिची नात मुदत्ता आजारी पडली आणि तिचे निधन झाले. विशाखेचा शोक अनावर झाला. तिच्या अंत्यविधीनंतर विशाखा भगवान बुद्धांपाशी गेली आणि साश्रू नयनांनी एका बाजूस जाऊन बसली. तथागतांनी विचारले, विशाखे, दुःखी, शोकमग्न आणि अश्रुसिंचन करीत तू अशी बसलीस, ह्याचे कारण काय? तिने आपल्या नातीच्या मृत्यूची वार्ता सांगितली व ती म्हणाली, ती अत्यंत आज्ञाधारक मुलगी होती. तिच्यासारखी दुसरी सापडणे कठीण. विशाखे, स्रवस्तीमध्ये एकूण किती मुली असतील? भगवान, लोक म्हणतात कित्येक कोटी आहेत. या सर्व तुझ्या नातीसारख्या असतील तर त्यांच्यावर तू प्रेम करणार नाहीस काय? भगवान, खात्रीने करीन. आणि दर दिवशी बासरवस्तीमध्ये किती मुलींचं निधन होत असेल? भगवान, पुष्कळ. मग कुणासाठी तरी शोक केल्या वाचून तुझा एक क्षणही सुना जाणार नाही. भगवान, खरे आहे. तर काय दिवसरात्र रडत तू तुझे जीवन कंठणार? भगवान, आपण ठीक सांगितलेत, समजले मला. तर मग आता शोक पुरे. नमो बुद्धा.